नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण वृषभ राशीला मिथुन राशीतील गुरुचं गोचर कसं जाईल हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुग्रहाविषयी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे कळेल. नऊ ग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असा असणारा शुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. गुरु हा कुंडलीतील पंचम, भाग्य आणि दशम स्थानाचा मालक असल्याने शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, त्याचबरोबर व्यक्तीची सामाजिक पतप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि पैसा इत्यादीचा कारक हा ग्रह गुरु आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक येतात. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर करण्यासाठी एक वर्ष लागतो. म्हणजे गुरु एक वर्षानंतर राशांतर करतो. गुरुचं गोचर कसं असतं तर तुमच्या चंद्र राशीला गुरु जेव्हा दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभ फलदायी ठरतो. या उलट राशीला जेव्हा गुरु चौथा, आठवा, बारावा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो, लक्षात घ्या. असा हा गुरु दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वृषभ या राशीतून मिथुन या शत्रूच्या राशीत म्हणजे बुधाच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मिथुन राशीमध्ये हा गुरु चौदा मे पंचवीस ते एक जून सव्वीस पर्यंत राहणार आहे. पुढील एक वर्ष म्हणजे एक जून सव्वीस पर्यंत मिथुन राशीमध्ये गुरु असणार आहे. हा गुरु वृषभ राशीच्या लोकांना कसा असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आता वृषभ राशीला या गुरुची काय फळे मिळतील, कारण हा गुरु वृषभ राशीच्या लोकांच्या चंद्र राशीच्या धनस्थानातून दुसऱ्या स्थानातून जात आहे, म्हणजे हा अतिशय शुभ फलदायी असणार आहे, लक्षात घ्या. आपण सविस्तर फळ पाहणार आहोत. पंधरा मे दोन हजार पंचवीस ते जून सव्वीस पर्यंत वृषभ राशीच्या लोकांना गुरु दुसरा म्हणजे राशीच्या धनस्थानातून जाणार असल्याने हा गुरु मागील दोन वर्षापासून होत असलेल्या शारीरिक मानसिक त्रासातून या लोकांची आता मुक्तता करणार आहे. कारण मागील दोन वर्ष गुरु खराब होता, लक्षात घ्या. या लोकांना भयंकर त्रास झाला, मात्र आता ही चांगली गोष्ट आहे. या लोकांची मानसिक अस्वस्थता, चिंता, बेचैनी, मानसिक असमाधान इत्यादी बऱ्याच अंशी हा गुरु कमी करणार आहे. ही एक आनंदाची बाब वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. मुख्य म्हणजे या राशीच्या लोकांना लाभातून शनीचं व दशमातून सुरू असलेले राहूचं गोचर जून सव्वीस पर्यंत उत्तम असल्याने या राशीला छप्पर फाडके यश आणि पैसा मिळणार आहे. राशीचक्रामध्ये सर्वात उत्तम ग्रहमान असणारी एकमेव रास म्हणजे वृषभ रास आहे, लक्षात घ्या. लाभातील शनीमुळे या लोकांना मोठे आर्थिक लाभ होतील. एखादी मोठी इच्छापेक्षा यांची या काळात पूर्ण होईल. घर, वाहन, वास्तू, प्रॉपर्टी, शेती, वस्त्र, अलंकार यांची प्राप्ती या लोकांना मनासारखी होईल. उत्पन्नामध्ये मोठी वाढ होईल. दशमातील राहूमुळे काहींना सरकारी किंवा अधिकाऱ्याची नोकरी मिळेल, काहींना नोकरीमध्ये प्रमोशन, पगारवाढ होईल. राजकारणी लोकांना निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणं, एखाद्या मोठ्या पदाची प्राप्ती होणं संभवतं दशमातील राहूमुळे.
शनीचं गोचर चांगलं आहे, राहूचं गोचर चांगलं आहे, गुरुचं गोचर धनस्थानामध्ये अतिशय चांगलं आहे. मग हा गुरु विशेषतः काय फळ देईल तर द्वितीय स्थानातून म्हणजे धनस्थानातून होणारं गुरुचं गोचर हे नेहमी अनुकूल आणि शुभफलदायी असल्याने या राशीच्या लोकांना हा गुरु मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल, लक्षात ठेवा. ला मुख्य म्हणजे लाभेश आणि अष्टमेश या दोन पैशाच्या स्थानाचा मालक होऊन गुरु हा धनस्थानी म्हणजे पैशाच्या स्थानामध्ये येत असल्याने या लोकांना अचानक आणि मोठे आर्थिक लाभ या काळामध्ये होतील पुढील एक वर्षामध्ये. पैशाच्या बाबतीत किंवा धनप्राप्तीबाबत हा गुरु जोरदार शुभफळ देणार जाईल. विशेषतः आता या लोकांना भाग्याची, नशिबाची, दैवाची साथ उत्तम मिळणार आहे. त्यामुळे त्यांना कष्टापेक्षा किंवा अपेक्षेपेक्षा जास्त मोठं यश व चांगला पैसा या गुरुमुळे मिळणार आहे. थोडक्यात एक जून सव्वीसपर्यंत वृषभ राशीचे ग्रहमान उत्तम असल्याने या लोकांची मोठी प्रगती आता होणार आहे. या बेसिक गोष्टीनंतर आता आपण या गुरुची सविस्तर फळं पाहणार आहे की हा गुरु काय काय करू शकेल ते मी एक एक गोष्ट सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे गुरु म्हणजे भाग्य, नशीब. त्यामुळे हा गुरु वृषभ राशीच्या लोकांना आता भाग्याची साथ उत्तम देणार असल्याने प्रामाणिक कष्ट आणि खूप परिश्रम घेतलं तर हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये या लोकांना मोठं यश मिळेल. रखडलेली सर्व कामे या लोकांची मार्गी लागतील. कष्टाच्या मानाने मोठे आर्थिक लाभ होणे व यश मिळणे या काळात संभवतं. मुख्य म्हणजे धनस्थानातील हा गुरु ह्या लोकांना मोठे आर्थिक लाभ करून देणार जाईल. या लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल. काहींची जुनी येणी वसूल होतील तर काहींना अडकलेले पैसे मिळतील. काहींना उत्पन्नाचं एखादं नवीन साधन हाती लागेल. काहींना सहज कर्ज उपलब्ध होईल व कर्जाच्या माध्यमातून पैसा मिळाल्याने कर्जाचा चा ताण व व्यवसायातील अडचणी बऱ्याच अंशी आता कमी होतील. थोडक्यात पैशाच्या बाबतीत हा गुरु अतिशय चांगला जाईल. काहींना मागे केलेल्या गुंतवणुकीतून मोठे आर्थिक लाभ होणे संभवतं. आर्थिक लाभ उत्तम झाल्याने काहींची कर्जमुक्ती होणं संभवतं. पुढचं बाकीत लक्षात घ्या की काहींना मागील दोन वर्षापासून होत असलेल्या मानसिक त्रासातून या लोकांची आता हा गुरु सुटका करणार आहे की ह्या लोकांची सुटका होणार आहे. या गुरुमुळे ह्या लोकांना आता मानसिक सुख, समाधान, शांतता, स्थिरता लाभेल. आरोग्यही या लोकांची आरोग्यामध्ये खूप चांगली सुधारणा होईल. खर्च कमी, उत्पन्न जास्त अशी स्थिती होणार असल्याने काहींचे धनसंचय उत्तम होतील. आर्थिक स्थिरतेमुळे सुख, आनंद आणि भोगविलास यांची प्राप्ती या लोकांना होणं संभवतं. या गुरुमुळे नोकरी व्यवसायामध्ये प्रगतिकारक स्थिती राहील. काहींना नवीन नोकरी मिळणं, पगारवाढ होणं किंवा प्रमोशन होणं किंवा एका उत्पन्नाचं एखादं नवीन साधन हाती लागणं इत्यादी संभवतं. थोडक्यात हा गुरु आर्थिक कोंडी दूर करणारा किंवा आर्थिक समस्या दूर करणारा ठरेल. व्यावसायिकांना हा गुरु मोठे आर्थिक लाभ करून देणारा व व्यवसायामध्ये वाढ, प्रगती करणारा जाईल, लक्षात घ्या. म्हणजे व्यावसायिकांना हा गुरु चांगला आहे. धनस्थानातील म्हणजेच कुटुंबस्थानातील या गुरुमुळे कुटुंबामध्ये एखादे मंगल कार्य पार पडेल. त्यामुळे कुटुंबामध्ये सुख, शांती, आनंद लाभेल. कुटुंबातील वातावरण सुखी आणि आनंदी राहील. विद्यार्थ्यांचा विचार केला तर वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना हा गुरु शिक्षणामध्ये मोठं यश देईल. विशेषतः चौदा मे पंचवीसपर्यंत सॉरी एक जून सव्वीसपर्यंत होणाऱ्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मोठं यश हा गुरु देईल. काहींना अपेक्षेपेक्षा चांगले मार्क्स मिळतील, अपेक्षित ठिकाणी प्रवेश मिळणं संभवतं. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता एक या वर्षामध्ये मोठं यश मिळेल. काहींना सरकारी नोकरी लागणं व इच्छापूर्ती होणं संभवतं. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांनी आता स्पर्धा परीक्षा व अभ्यासामध्ये जास्त लक्ष केंद्रित करावं म्हणजे यश मिळेल. या गुरुमुळे वृषभ राशीच्या विवाह उत्सुक मुलामुलींचे आता विवाह जुळतील आणि पार पडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना संतती प्राप्तीचं सुख मिळेल. वडिलोपार्जित व्यवसायातून काहींना मोठे लाभ होणं संभवतं. तसेच बोलण्यामुळे फायदा होणं, प्रवास केल्याने फायदा होणं संभवतं, लक्षात घ्या. थोडक्यात वृषभ राशीच्या लोकांना सध्या गुरुबरोबर इतर ग्रहांचं गोचर उत्तम आणि शुभ फलदायी असल्याने बारा राशीमध्ये सर्वात आघाडी असणारी ही एकमेव रास असणार आहे. वरील सर्व शुभ फळे या लोकांना पंधरा मे पंचवीस ते एक जून सव्वीसपर्यंत या राशीच्या लोकांना प्रकर्षाने शुभ मिळतील, जोरदार मिळतील. म्हणजे वृषभ राशीच्या लोकांना हे गोचर सगळ्यात चांगलं आहे. एक निवेदन करतो, ज्या लोकांना ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण मिथुन राशीला हे गुरुचं गोचर मिथुन राशीतूनच होणारं गुरुचं गोचर मिथुन राशीच्या लोकांना कसं असेल हे मी तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.